अनेक लोकांचे फोन येतात, अनेक लोक विचारतातही, हे तुम्हाला जमलं कसं? मला सुद्धा प्रश्न पडतो की माझ्याकडून हे काम झालं कसं? एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये जी काही युतीची सत्ता होती त्या काळामध्ये, त्या सत्तेमध्ये तीन दोन का तीन कोटी रुपये त्या मिलिंद कॉलेजला मिळाले होते आणि त्याचा इतका काय आम्ही सर्व जल्लोष केला होता, इतका अभिमान आम्हाला वाटत होता की खऱ्या अर्थानं कोणीतरी दाता आमच्या मिलिंद कॉलेजला देतो, या या शाळेला म्हणजे कॉलेजला किंवा या संस्थेला देतो. बाबासाहेबांनी निर्माण केलेली ही संस्था खऱ्या अर्थानं ज्याला कर्मभूमी मानलं जातं, हा बुलढाणाच नाही, जालना नाही, हिंगोली, परभणी नाही, विदर्भातून प्रत्येक जण त्या काळामध्ये एकमेव असलेली संस्था ज्या ठिकाणी आपल्याला शिक्षणही मिळेल, आपल्याला स्कॉलरशिपही मिळेल आणि आपली राहायची सोय सुद्धा होईल, या अँगलनी सर्वजण त्या संभाजीनगरमध्ये यायचे. मी अनेक जण असे पाहिले जे त्या ठिकाणी शिकले आणि मोठे झालेले आहेत. मंत्रालयामध्ये मी जेव्हा वावरतो ना, तर अनेक मोठे अधिकारी मला त्या ठिकाणी सांगतात की साहेब आम्ही मिलिंद कॉलेजचे विद्यार्थी आहोत. त्या टायमाला खऱ्या अर्थानं मला अभिमान वाटतो. सांगतात तरी लोक ना आता काही लोक मोठे झाल्यानंतर स्वतः जे जे काही भोगलं किंवा ज्या जिथून आपण मोठे झालो ते नाव विसरतात, त्याचं आम्हाला दुःख आहे. अरे ती एक संस्था जी बाबासाहेबांनी आपल्या रक्त रक्ताने आपल्या घामाने त्या ठिकाणी निर्माण केली, त्या टायमाच्या असलेल्या अडचणी एक लक्षात घ्या, या महामानवाने काय निर्माण केलं असेल ना. आता जर तुमच्यासारखा माझ्यासारखा एखादी प्रॉपर्टी घेतली तर त्या प्रॉपर्टीमध्ये बायकोचं नाव टाकायचं का पोरीचं नाव टाकायचं का पोराचं नाव टाकायचं का आणखीन कुणाचं नाव टाकायचं, आपल्या मेल्यानंतर कुणाचं नाव येईल, कोण आपला सांभाळ करेल, ह्या हिशोबाने आपण आपल्या प्रॉपर्टीमध्ये नाव टाकतो, बरोबर आहे का नाही? परंतु ते बाबासाहेब आंबेडकर ज्यांनी सांगितलं की मी समाजासाठी निर्माण केलेली ही संस्था आहे, या संस्थेमध्ये माझ्या कुटुंबातलं कोणीही नसेल, प्रॉपर्टी कोणाच्या नावावर ठेवली नाही त्यांनी, ही समाजाला दिलेली दान आहे. आजही त्या प्रॉपर्टीवर बाबासाहेबांनी कधी हक्क सांगितला नाही किंवा त्यांच्या नातेवाईकांनी हक्क सांगितलेला नाहीये.
आपल्याला समाजाला द्यायचंय, त्यांच्यासाठी करायचंय असा विचार करणारे ते महामानव, त्यांचे जर आपण अनुयायी आहोत तर आपली जबाबदारी असते की ती संस्था जपणं, त्या संस्थेला चांगल्या प्रकारे त्याचे आणखी जे काही वाढ करता येईल ते करणं. मी समाज कल्याण मंत्री झाल्यानंतर जे काही हॉस्टेल निर्माण करायचा प्रयत्न केला तुम्ही पाहिला. आता हे पाचशे कोटी रुपये दिलेत, हे यासाठी दिले की बाबासाहेबांनी त्या काळामध्ये, ज्या काळामध्ये विद्यार्थ्यांना, दलित विद्यार्थ्यांना मुळामध्ये शाळेमध्ये बसायचं की नाही बसू देत होत नव्हते, त्या काळामध्ये एवढी मोठी ती जागा किती माहिती आहे, जे विद्यार्थी त्या ठिकाणी शिकले त्यांना माहिती आहे, जवळपास साडेचारशे पाचशे एकर जागा आहे ती. विचार करा, शहरातल्या मध्यवर्ती भागामध्ये साडेचारशे पाचशे एकर जागा ज्या बाबासाहेबांनी दूरदृष्टीने त्या, त्या वेळेला घेतली ती आज कशा पद्धतीने आहे. आज जर त्याचा आपण सांभाळ करू शकलो नाही तर आपल्यासारखं कर्मदरिद्री कोणी नाही. म्हणून पहिला निर्णय मी घेतला, ती संस्था एका शानने, एक मानाने चांगली झाली पाहिजे. याची सरकारकडे सुद्धा विनंती केली, मुख्यमंत्री असतील, दोन्ही उप-, उपमुख्यमंत्री असतील, त्यांनी सुद्धा याला पाठिंबा दिला. कॅबिनेटमध्ये आपण पाचशे कोटी रुपये मंजूर करून घेतले. पाचशे कोटी रुपये मंजूर केले. संजय भाऊ, मी ते आमच्या काही लोकांना बोलवलं, ते म्हणे भाऊ तुमचा सत्कार करायचा आहे. मी म्हणलं कशासाठी? म्हणून तुम्ही पाचशे कोटी जमा आणले. मी तुम्हाला माहिती का काय होणार आहे? ते म्हणे नाही, ते नाही माहिती. काय निर्माण करणार आहे माहिती का माहिती आहे का? ते म्हणे ते नाही माहिती. मग हे पाचशे कोटी रुपये बँकेत ठेवायचेत का? म्हणे भाऊ ते पण नाही माहिती. अरे जे आपण निर्माण करतोय त्या टायमाला त्या प्रत्येक गोष्टीची माहिती आपल्याकडे असली पाहिजे. तो प्लॅन काय आहे? काल नांदेडमध्ये एकाने माझा सत्कार करताना मला एक फ्रेम दिली. फ्रेम देताना ते तिथे एक संस्था चालवतात, ते समाजाकडून एक एक रुपया घेऊन ते संस्था चालवतात, सरकारचा एकही पैसा घेत नाही. कदम नावाचे ग्रस्त आहे, त्यांनी मला एक फ्रेम दिली. त्या फ्रेममध्ये काय असेल? ते म्हणे भाऊ म्हणे हे आमची कल्पकता आहे, आमचं हे स्वप्न आहे, हे तुम्हाला साकार करायचं आहे. त्या फ्रेममध्ये असं होतं की नालंदा विश्वविद्यालयाचा फोटो होता आणि खाली मिलिंद महाविद्यालयाचा होता. त्यांनी सांगितलं की हे मिलिंद आपले जे काही कॉलेजेस आहेत याचं रूपांतर हे नालंदामध्ये झाले पाहिजे, युनिव्हर्सिटीमध्ये झाले पाहिजे, ही आमची इच्छा आहे. याला म्हणतात दूरदृष्टी.
या एवढ्या मोठ्या जागा, एवढी मोठी संस्था ती वाढवण्यासाठी आपण एक प्रयत्न केला पाहिजे. आपण दरवेळेला घटनेबद्दल बोलतो. बाबासाहेब आंबेडकरांचा फक्त घटनेचे शिल्पकार एवढं एक ब्रीदवाक्य आपल्याला माहिती आहे. बाबासाहेब आंबेडकर काय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो. बाबासाहेबांनी इतकंच नाही, जगाच्या पाठीवरला कोणताही विषय असेल त्या विषयाचा अभ्यास करून त्याच्यावर महत्त्वपूर्ण पुस्तकं सुद्धा लिहिलीत आणि त्याच्यामुळे आज कोणताही विषय घेतला तर बाबासाहेबांचं त्याच्यावर काय मत आहे हे विचारलं जातं, हे तपासलं जातं, हे पाहिलं जातं. तो अर्थतज्ञ असो, तो सायन्समधला असो, तो इतिहासामधला असो, बाबासाहेबांचे त्याच्यावरचे मतं हे त्या काळात त्यांनी काय लिहिलेले आहेत हे आजही लोक जाणून घेतात. आणि त्याही पेक्षा मोठं एक लक्षात घ्या, आम्ही इथं जे सुटबुटावाले लोक काही दिसतायत, चांगले चांगले झाड दिसतायत, त्याचं मूळ कारण बाबासाहेब आहेत. तुम्हाला गुलामापासून माणूस बनवणं. कालचे तुम्ही असलेले गुलाम माणूस बनवण्याचं काम त्या बाबासाहेब आंबेडकरांनी केलेलं आहे. म्हणून हे सर्व केलं पाहिजे. ही तुमची आमची जबाबदारी आहे. समाजामध्ये एखादा माणूस व-, वरच्या पदावर गेला किंवा मोठा झाला याचा अर्थ असा होत नाही समाज सुधारला. मी हे मानायलाच तयार नाही. मी दरवेळेला सांगतो की समाज सुधारायचा असेल तर प्रत्येकाने ती जबाबदारी उचलली पाहिजे. माझ्याकडे खातं आलं, यापूर्वी सुद्धा मंत्री होते, भविष्यातही राहणार आहेत, परंतु माझी जी जबाबदारी आहे ती जबाबदारी मी पार पाडतो की नाही याला महत्व आहे. आज काही जरी असेल इतिहासामध्ये एक नाव होऊन जाईल. संजय शिरसाट नावाचा एक येडा माणूस होता मंत्री, त्यांनी पाचशे कोटी देऊन गेला. तसे आम्ही राजकारणातले लोक आहोत, परंतु एक लक्षात घ्या, या राजकारणामध्ये बाकी सगळ्या गोष्टी जरी असेल तरी तुम्ही ज्याचे देणेदार आहात ना ते कधीही विसरता कामा नये. महाराष्ट्रामध्ये संजय शिरसाटचं तुम्हाला माहिती आहे, रोज पेपरला नाही तर कुठं ना कुठं असतंच, कुठंतरी टी व्हीमध्ये मी दिसतोच, आणि मी दिसलो नाही तर संजय गायकवाड दिसतो. संजय नावाचे लोकच तसे असतात. एक संजय आजारी आहे, त्याला मी शुभेच्छा दिलेल्या आहेत, बाबा लवकर बरा हो, तू नाही तर आम्हालाही करमत नाही.
अरे विचार करा, जे मंत्रालय कधीतरी मी दुरून पाहायचो, घुसायचा तर प्रश्नच नव्हता. ती विधानसभा जी मी कधीतरी दुरून पाहायचो, घुसायचा तर प्रश्नच नव्हता. आज सुदैवाने याच बाबासाहेब आंबेडकरांच्या कृपेमुळं, त्या आरक्षणामुळं मी त्या विधान भवनातही जातो. त्या विधान भवनात मी गेलो ज्या ठिकाणी घुसता येत नाही, आणि त्यातल्या त्या त्या खुर्चीवर बसलो, तालिका अध्यक्ष म्हणून त्या खुर्चीवर बसलो. माझ्या समोर सर्वजण मंत्री, मुख्यमंत्री, आमदार असे बसतात, मी त्या चेअरवर बसतो. सर्वोच्च सीट, सर्वोच्च खुर्ची कोणती असेल ती ती विधानसभा अध्यक्षाची. त्या खुर्चीवर बसायचा मान माझ्यासारख्याला मिळाला. मंत्रालयामध्ये ज्या घुसता येत नव्हतं, पास कुणी देत नव्हतं, त्या मंत्रालयामध्ये माझे आता स्वतंत्र कॅबिन आहे, अनेक कर्मचारी माझ्याकडे आहेत. हे झालं, हे परिवर्तन करणारा कोण? ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. हे विसरता कामा नये. म्हणून आम्ही राजकारणामध्ये काही जरी असलो, आम्ही बिंदास असतो, बिंदास बोलतो, बिंदास वागतो. आणि त्याच्या मागचा आम्हाला जे काही करायचं, संजीवनी आता मला जे सांगितलं गायकवाडांनी काय निर्माण केलंय ना, यापूर्वी आमदार होते, आता जे संजय गायकवाडांनी जे निर्माण केलंय ते कधीतरी तुम्हाला पाहायला तरी भेटलं होतं का हो? इतका मोठा त्यांनी जे काही परिवार निर्माण केलाय, त्यांनी म्हणलं भाऊ या एवढं केलं तेवढं केलं, मलाच माझी लाज वाटायला लागली की संजय गायकवाड तर माझ्याही पुढे गेलं. चाललंय ना, आम्ही ज्युनियर म्हणतो, हे तर सिनियरपेक्षा जास्त पळायला लागले. बसल्या बसल्या त्यांनी सांगितलं की भाऊ मला ते असं एक करायचंय, त्याच्यासाठी मला पैसे पाहिजे. कशासाठी पाहिजे होते? मुलींच्या वसतिगृहासाठी. अरे आपण नावकरी आहोत संजय भाऊ, आणि एक संजय दुसऱ्या संजयला मदत करणार तर तो संजय कसला? म्हणून त्या वसतिगृहाचा प्रस्ताव आम्ही समाज कल्याण अधिकारी या ठिकाणी असतील, तातडीने पाठवा. पंचवीस कोटी रुपये मी त्या सभा त्या वसतिगृहाला देतो. आणि आपण जे बोलतो ते करतो, हे सगळं महाराष्ट्राला माहिती आहे. म्हणून संजयचे आता पंचवीस कोटी फिक्स झाले. अहो शिकले पाहिजे, बाकी काय करता? बाकी काही जरी केलं, किती किती रस्ते बनवले, काही बनवले, उद्या उघडलं तर तुमच्यासारखे लोकच म्हणतात अरे काय ते बोगस काम झालं होतं.
पण एखादं हॉस्टेल निर्माण झालं, तिथलचा विद्यार्थी जर शिकला, तो जर मोठा झाला तर आयुष्यामध्ये कुठेही असा, आता हे सगळे विद्यार्थी म्हणतायत आम्ही त्या मिलिंद कॉलेजमध्ये शिकलो, ही एक आठवण माझ्या आयुष्याला खऱ्या अर्थानं मोड देणारी घटना कोणती, तर ते हॉस्टेल होतं ज्याच्यामुळं मी शिकू शकलो. असं बांधायला माझ्याकडे पैशाची कमी नाही, मी कधी त्याचा हाताकरता घेत नाही. हॉस्टेलसाठी मी साडेबाराशे कोटी रुपये ठेवलेले, छोटे साटके नाही. आजकाल मी सांगतो ना, मी का कधी आता लाखात आणि हजारात बोलतच नाही, कोटीमध्येच बोलतो.
थोड्या वेळात येतो साहेब.
ते यासाठी की ह्या समाजाचा असलेला बॅकलॉग आपल्याला भरून काढायचा. हे करायचं यासाठी की खऱ्या अर्थानं त्यांना काय पाहिजे हे कळालं पाहिजे. वामनदादा कर्डकांच्यासाठी सुद्धा मी नाशिकला पंचवीस कोटी रुपयाचा त्यांचा मोठा सभागृह आणि त्यांचा पुतळा, अश्वारूढ पुतळा उभा करू. अण्णाभाऊ साठेसाठी त्यांच्या वाटेगावला तिथं पंचेचाळीस कोटी रुपये त्या ठिकाणी दिलेले. महाडच्या चौदा तळ्याला मी पंचेचाळीस कोटी रुपये दिलेले. हे यासाठी देतो कारण ह्या लोकांमुळं आम्ही आहोत ना, या लोकांच्या शिकवणीमुळं आम्हाला आज समाज समजतोय, याच्यामुळं आम्हाला आज ह्या कोट कोटबिटं घालायचे जे आलो ना त्या पात्रतेला ते ते त्यांच्यामुळं आहे. आणि म्हणून आजचा माझा सत्कार हा माझा सत्कार मी मानतच नाही. मी हे सांगायला मुद्दाम येत असतो, हा माझा सत्कार म्हणजे मी काही मोठं काम केलंय, अरे हे कवडीचं काय इतकुसं काम सुद्धा नाही. ज्या बाबासाहेबांनी आयुष्यभर खस्ता खाल्ल्या, बाबासाहेबांना झालेला त्रास, तरी त्याच्यातून त्यांनी ज्या पद्धतीने समाजाला उभारी दिली, समाज उभा केला, त्यांच्या ह्या सगळ्या कामाचा पाव आलेख पाहून आपलं काम काय आहे त्याच्यासमोर, इतकुसं काम पण नाही. परंतु त्यांचे विचार पुढे घेऊन जाण्यासाठी ही संधी मिळाली आणि त्या संधीचा हा सत्कार आहे. म्हणून भविष्यात सुद्धा आणखीन चांगलं काम कसं आपल्या हातून होईल याचे मी निश्चित प्रयत्न करेन. आज तुम्ही माझा जो सत्कार ठेवला, मला वाटतं आज एक वेगळं कुटुंब माझ्याशी जोडलं गेलं. बुलढाण्यामधलं अनेक लोक, मी प्रत्येक ठिकाणी सांगत असतो, मी कोण तुम्ही कोण, कधी आयुष्यात भेटेल किंवा भेटू असं कधी ठरवलं नव्हतं, परंतु पुन्हा तो धागा, तो बाबासाहेबांचा धागा आज आपल्याला एका बंधनात बांधायला आला. पुन्हा एक काम केलं, आपण एकमेकाचे नातेवाईक झालो, ही खऱ्या अर्थानं बाबासाहेबांची पुण्याई आहे. आणि म्हणून भविष्यातही आणखी चांगले आपण जेव्हा कामं करू त्या टायमाला भेटू. अनेक कार्यक्रम समोर असल्यामुळं जास्त न बोलता जे